रबाळे पोलीस ठाणे हद्दीतील एका अल्पवयीन मुलीसोबत Instagramवर ओळख करून एका चोवीस वर्षीय इसमाने मैत्री केली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यावर आरोपीने पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून पीडितेवर ऐरोली डीमार्ट परिसरात पीडितेच्या मनाविरुद्ध जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडिता गरोदर राहिल्यावर घरच्यांनी रबाळे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार नोंद केल्यावर रबाळे पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर आरोपी आकाश प्रकाश मोरे वय चोवीस वर्ष, राहणार घनसोली याला रबाळे रेल्वे स्थानक परिसरातून पोलिसांनी अटक केली असून त्याच्याविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
रबाळे पोलीस स्टेशन एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी था आकाश आकाश प्रकाश मोरे याने पीडित मुलगी सतरा वर्ष ह्या मुलीशी इन्स्टाद्वारे मैत्री करून एप्रिल दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत इन्स्टाद्वारे कॉन्टॅक्ट करून ती तिच्याशी प्रेमाचे नाटक करून लग्नाचे आमिष दाखवून त्याचे शारीरिक संबंध करून तिची इच्छा नसतानाही तो त्याच्याशी लग्न करतो, प्रेम करतो वगैरे म्हणून इच्छा नसतानाही ती तिला गर्भवती केले गर्भवती केले. त्याच्यानंतर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, त्यानंतर ॲडमिन सर बनसोडे सर, त्यानंतर क्राईम सर वेद पाठक सर आणि तसेच डी बीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा म्हणजे तपास करणं इतकं सोपं नव्हतं, कारण Instagramद्वारे तो कुठं होता काय त्याचं काहीच अत्ता पत्ता नव्हता आणि त्याचे बरेच Instagramचे अकाउंट होते. आम्ही कसोशीने तपास एक सापळा रचून रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापळा रचून सदर आरोपिताचा शोध घेतला आणि त्याला सदर गुन्ह्यात अटक करून सदर आरोपिताला चार दिवस पीसी मिळालेले आहे. पत्नीही फेसबुक Instagramद्वारे अन्य व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करतात आणि कॉन्टॅक्ट करून मग घरातले काही लोकांना माहिती नसते की ते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. मग काही मुलींचं ब्रेकअप झालेलं असतं, मग त्या ड्रेसमध्ये त्या Instagramवर अकाउंटवर आपल्याला कोणीतरी बोलते वगैरे म्हणून त्यांना तेवढाच रिलीफ मिळतो, पण त्यांना हे माहीत नसते की त्या पाठीमागे खूप मोठं त्यांचा कोणी तर वापर करणार आहे. आणि पण फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअपचे खूप अकाउंट आहेत, एकाच ॲपमध्ये आपण तीन तीन चार चार अकाउंट घेऊ शकतो. आणि त्याद्वारे आता आपण आपल्याला हे माहीत असते की मोबाईलवर कॉल वगैरे केला जाऊ शकतो, पण आपले हे जे आपले मुलं आहेत ते तिथून व्हिडिओ कॉल करू शकतात, तिथून ऑडिओ कॉल करू शकतात, तिथून मेसेज पाठवू शकतात, जे की पालकांना याचं काहीही माहीत नसतं. तर पालकांना त्यांना जरी मोबाईलचे विशेष नॉलेज नसेल तर त्यांनी कोणाच्या तर सहकार्याने मदत घेऊन आपल्या मुलांचे जी आता आपल्या वयस्कर थोडीशी बहीण वगैरे असेल किंवा आपली वाईफ असेल, हे डिटेलमध्ये मोबाईल चेक करून ते कुण्या अन्य जे की ओ अनोळखी व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन तिचा कोणी दुरुपयोग किंवा दुर्व्यवहार करू नये याची व्यवस्थित काळजी घेतली. बस नागरिकांना इतकं सांगायचं आहे याद्वारे.